नमस्कार मंडळी, Sixth Sense Power चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की तळ हाताला खाज आल्यास कोणते संकेत मिळतात आणि त्यावर काय उपाय करावेत. तर मंडळी, फार पूर्वीपासून शकूनशास्त्रात सुद्धा अनेक गोष्टी सांगितलेल्या आहेत. निसर्ग आपल्याला अनेक गोष्टींचे संकेत देत असतो आणि त्यापैकीच एक म्हणजे आपल्या तळ हाताला खाज येणं. माणसाच्या उजव्या हाताला किंवा स्त्रियांच्या डाव्या हाताला खाज आल्यास हे अतिशय शुभ आणि धनप्राप्तीचे संकेत मानले जातात. निसर्ग आपल्याला विविध प्रकारचे संकेत देतो, त्यापैकीच हा एक फार महत्त्वाचा संकेत आहे. अचानक सकाळी किंवा संध्याकाळी पुरुषाचा उजवा किंवा स्त्रीच्या डाव्या हाताला खाज सुटली तर त्यावेळी आपल्याला अचानक धनलाभ होणे किंवा एखाद्या कामाचे पैसे मिळणे किंवा जुनं एखादं वसूल होणं बाकी असेल त्या वसुली होणे अशा प्रकारच्या गोष्टी घडतात. मात्र पुरुषाचा डावा आणि स्त्रीचा उजव्या हाताला जर खाज आली तर नेमकी याच्या उलटे घडते. पुरुषाच्या डाव्या आणि स्त्रीच्या उजव्या हाताला खाज आल्यास अचानक खर्च वाढणं, आर्थिक नुकसान होणं, आर्थिक फसवणूक होणं किंवा उधारी वसुली न होणं अशा आर्थिक अडचणी वगैरे या गोष्टी सुरू होतात. आणि हे अशा प्रकारचे जे संकेत असतात ते आपल्याला जेव्हा पुरुषाचा डावा हात आणि स्त्रीचा उजवा हात त्याला खाज येईल तेव्हा घडतात. तळहाताला खाज येणे हे स्त्री पुरुषांच्या बाबतीत वेगळे आहे. अचानकपणे म्हणजे कधीतरीच अशी खाज आली तर तसे संकेत घडतात. ज्यांचा सिक्स्थ सेन्स जागृत असतो अशा व्यक्तींना काय घडणार याचा नेमकी अंदाज येतो आणि हे जे सेन्स म्हणजे आपण जे संकेत आहेत ते लवकर कळतात. शकूनशास्त्रानुसार शुभ अशुभ जे संकेत आहेत ते अशा लोकांना मिळतात. आपल्याला ओळखता आले पाहिजे की तळ हाताला जी खाज आपल्याला आलेली आहे ते संकेत आहे की दुसऱ्या इतर काही कारणांमुळे आहे. तर मंडळी, काही इतर कारणंसुद्धा आहेत का ज्यामुळे तळ हाताला खाज येते, आपण लक्षात घेतले पाहिजे. खाज जर सतत येत असेल किंवा जास्त खाज येत असेल तर मित्रांनो आपल्याला त्वचेची ॲलर्जी आहे का किंवा फंगल इन्फेक्शन आहेत का किंवा सोरायसिस सारखा आजार आहेत का किंवा रक्तदाब वगैरे कमी झालेला आहेत का, अशा प्रकारची कारणं असतात. अशावेळी काही महत्त्वाचे आपण उपाय केले पाहिजे. तळ हाताला जर खाज सुटली असेल तर मित्रांनो ब्लड सर्क्युलेशन म्हणजे रक्तदाब चेक केला पाहिजे, कारण तो कमी झालेला असतो. अनेक जणांना त्वचेची ॲलर्जी असते किंवा पित्ताचा त्रास असतो तेव्हा खाज येते. सोरायसिस किंवा फंगल इन्फेक्शनमुळे जास्त खाज सुटते. त्यासाठी गरम पाण्याने हातपाय स्वच्छ धुतले पाहिजे. थंड पाण्याचा वापर टाळावा. खाज कमी करण्यासाठी कोरफडीचे जेल फार प्रभावी ठरते, कारण अनेकदा त्वचा कोरडी झाल्याने म्हणजे ड्राय त्वचा जर असेल तर खाज जास्त येते. तेव्हा मित्रांनो कोरफडीचा गर त्या जागेवर लावला म्हणजे हातांना वगैरे जिथं खाज येते तिथं, तर हा घरगुती उपाय अतिशय फायदेशीर आहे. किंवा खोबरेल तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाने जरी मसाज केला तरी खाज कमी होण्यास मदत होते.
मंडळी, तळहाताला खाज येण्याचे संकेत हे तुमच्या लगेच लक्षात येतात. मात्र जर खाज जास्त किंवा वारंवार येत असेल तर सांगितलेले घरगुती उपाय करून बघा आणि नक्की फायदा होईल मित्रांनो. त्यामुळे आपल्या हाताला जर खाज आली तर त्याच्यापासून आपल्याला म्हणजे काय फायदा होईल किंवा तोटा होईल. म्हणजे जर तुम्हाला सांगितलं की उजवा हात जर खाज आली तर त्यावेळेला पैसे येतात पुरुषाच्या आणि डावा हाताला खाज आली तर तेव्हा पैसे जातात किंवा खर्च, उधळपट्टी वगैरे अशा गोष्टी घडतात. त्या स्त्रियांच्या बाबतीत स्त्रियांचा डावा हात जर त्याला खाज आली तर पैसे येण्याचे संकेत असतात किंवा आर्थिक परिस्थिती सुधारण्याचे संकेत असतात. पण तेच जर स्त्रियाच्या बाबतीत डावा हात डाव्याऐवजी उजव्या हाताला जर खाज आली तर मात्र आर्थिक म्हणजे खर्च जो वाढेल असा त्याचा अर्थ होतो. मित्रांनो, हा तळ हाताला खाज येण्याचा व्हिडिओ, त्याबद्दलचे जे संकेत मी तुम्हाला सांगितले, या आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.